एके दिवशी घरात मी आणि माझा भाचा दोघेच होतो. तेव्हा मी माझ्या खोलीत जाऊन नाईट ड्रेस घातला आणि तयार झाली. तेवढ्यात अचानक लाईट गेली व सगळीकडे अंधार झाला. जेव्हा मी जोरात ओरडले, कारण मला अंधाराची खूप भीती वाटत होती, तेव्हा माझा आवाज ऐकून माझा भाचा धावत माझ्या खोलीत आला. मग मी काही विचार न करता त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, मला अंधाराची खूप भीती वाटते, त्यामुळे आज रात्री तू माझ्या खोलीत झोपायला ये. तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे मामी. मला घाबरलेले पाहून तो लगेच हो म्हणाला. मलाही तेच हवं होतं. मग मी गेलो आणि बेडवर जाऊन झोपलो. मग तो खोलीत आला आणि खोलीचा दरवाजा बंद करून माझ्याजवळ येऊन झोपला आणि मला हळूहळू स्पर्श करत म्हणाला, मामी, तू या रात्रीच्या मंद प्रकाशात खूपच सुंदर दिसत आहेस. असं म्हणून त्याने मला घट्ट मिठी मारली आणि रात्रभर माझ्यासोबत. माझं नाव पूजा आहे आणि माझं वय 24 वर्ष असून मी दिसायला गोरीपान व शरीराने भरदार होते आणि माझ्या लग्नाला 5 वर्ष झाले होते, परंतु मला मूल बाळ झालं नाही. तरीही आम्ही नवरा बायको आमच्या आयुष्यात सुखी होतो. माझा नवरा एका कंपनीत नोकरी करत होता आणि आमचा संसार सुखाने चालू होता. परंतु आमच्या संसाराला कोणाची तरी नजर लागली का माहीत. एके दिवशी कामावरून घरी येत असताना माझ्या नवऱ्याचा अपघात झाला आणि त्यांचं त्यात मृत्यू झालं. तेव्हापासून घरात माझा भाचा आणि मी दोघेच राहायचो, कारण माझा भाचा हा लहानपणीपासून माझ्यापाशी शिक्षणासाठी आमच्याच घरी राहत होता. त्याचं नाव रोहन होतं आणि त्याचं वय 20 वर्ष होतं. रोहन शरीराने धष्टपुष्ट होता आणि तो एखाद्या हिरोसारखा दिसत होता. त्याला पाहता क्षणी कोणतीही मुलगी सहज त्याच्या प्रेमात पडेल असा तो होता. आणि मी हळूहळू त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले होते, कारण माझ्या नवऱ्याचं निधन होऊन 1 वर्ष झालं होतं. त्यामुळे मला हवं असेल ते सुख मिळत नव्हतं आणि मी माझ्या नवऱ्याशिवाय अधुरी होते. मी दिसायला खूप सुंदर होते आणि तरुण होते. एक दिवस मला माझ्या नवऱ्याची कमी जाणवू लागली आणि खूप आठवण येऊ लागली. म्हणून मी माझ्या खोलीत गेले आणि माझ्या नवऱ्याचा फोटो पाहून रडू लागले. तेवढ्यात रोहन तिथे आला आणि मला म्हणाला, काय झालं मामी? तेव्हा मी लगेच डोळे पुसले आणि त्याला म्हणाले, काही नाही, मला तुझ्या मामाची आठवण येऊ लागली आहे आणि त्यांच्याशिवाय खूप एकटं एकटं वाटू लागलंय. तेवढ्यात रोहन माझ्या जवळ आला आणि माझा हात हातात धरून म्हणाला, मामी, मी समजू शकतो तुमचं दुःख. जे झालं ते झालं, मी आहे ना तुमची काळजी घ्यायला.
तेव्हा मला रोहनचा स्पर्श होताच मी भारावून गेले व त्याला मिठी मारली आणि म्हणाले, रोहन, आता तूच माझी साथ देऊ शकतो आणि मला हवं असलेलं सुखही तूच देऊ शकतो. तेव्हा रोहन म्हणाला, मामी, हे कसं शक्य आहे आपलं, तू माझी मामी आहेस. तेव्हा मी रोहनला म्हणाले, रोहन, घरात आपण दोघंच असतो, त्यामुळे आपल्या नात्याबद्दल कोणालाच माहीत होणार नाही. तेव्हा रोहन म्हणाला, मामी, तुझं म्हणणं बरोबर आहे, परंतु मला थोडा वेळ हवा. मी म्हणाले, ठीक आहे. रोहन आणि मी गप्पा मारत बसलो. त्यानंतर मी स्वयंपाकघरात जाऊन रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागले आणि रोहन हॉलमध्ये सोफ्यावर बसून मोबाईल पाहत होता. रोहन मोबाईल पाहत असताना अधूनमधून मलाच पाहत होता. तेव्हा एकदम आमची नजरानजर झाली आणि रोहन एकटक नजरेनं माझ्याकडे पाहत होता. परंतु मी थोडी लाजले आणि स्मित हास्य करून माझे काम करू लागले. त्यानंतर काही वेळाने आम्ही दोघांनी मिळून रात्रीचे जेवण केले. जेवण करत असताना मी रोहनला पाणी देण्याच्या बहाण्याने मुद्दामून स्पर्श करत होते, कारण मला रोहनसोबत आनंद घ्यायचा होता. माझा नवरा गेल्यापासून मला कधीच कोणत्या पुरुषाचा स्पर्श झाला नव्हता, परंतु आता मी हळूहळू रोहनच्या प्रेमात पडू लागले होते आणि जेव्हापासून मला रोहनचा स्पर्श झाला तेव्हापासून मी रोहनसोबत जवळीकता साधण्याचा प्रयत्न करू लागले. त्याला काय हवं नको बघायची आणि त्याची काळजी घ्यायची. त्यामुळे रोहन पण हळूहळू माझ्या प्रेमात पडू लागला आणि आमच्याकडे आकर्षण होऊ लागला. मग काही दिवस असेच निघून गेले आणि एके दिवशी रात्री जेवण वगैरे झाल्यावर मी सगळं काम आवरून माझ्या खोलीत गेले आणि नाईट ड्रेस घालून तयार झाले. तेव्हा बाहेर जोराची हवा सुरू झाली व विजा कडकडू लागल्या. तेवढ्यात अचानक लाईट गेली आणि सगळीकडे अंधार झाला. तेव्हा मी जोरात ओरडले, कारण मला अंधाराची खूप भीती वाटत होती. माझा आवाज ऐकून रोहन धावत माझ्या खोलीत आला. तेव्हा मी काही विचार न करता त्याला घट्ट मिठी मारले आणि म्हणाले, रोहन, मला अंधाराची खूप भीती वाटते, प्लीज आज रात्री तू माझ्या खोलीत माझ्यासोबत झोपायला ये. रोहन म्हणाला, ठीक आहे मामी. मला घाबरलेलं पाहून तो लगेच हो म्हणाला. मला हेच हवं होतं. मग मी गेले आणि बेडवर जाऊन झोपले. मग रोहन त्याच्या खोलीत गेला आणि मोबाईल घेऊन माझ्या खोलीत आला आणि दोघांचा दरवाजा बंद करून घेतला व माझ्याजवळ बेडवर येऊन बसला आणि मला हळू स्पर्श करत म्हणाला, मामी, तू या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत आहेस आणि मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. असं म्हणून रोहनने मला घट्ट मिठी मारली आणि माझ्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. तेव्हा मी पण मनापासून त्याची साथ देत होती, कारण खूप दिवसानंतर मला एका पुरुषाचा स्पर्श झाला होता. मग त्या रात्री आम्ही 4-5 आनंद घेतला. त्यानंतर कधी झोप लागली कळालंच नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठले आणि आंघोळ वगैरे केली व गाऊन घालून तयार झाले आणि स्वयंपाकघरात जाऊन स्वयंपाक बनवू लागले. तेवढ्यात रोहन उठला आणि फ्रेश होऊन आला. मग मी त्याच्यासाठी नाश्ता बनवला आणि त्याला दिला. तेव्हा रोहन नाश्ता करत असताना मला म्हणाला, मामी रात्री तू जे सुख मला दिलं आहे त्यासाठी मी खूप दिवसापासून तरसत होतो. तेव्हा मी रोहनला म्हणाले, रोहन, जेव्हापासून तुझा मामा मला सोडून गेला तेव्हापासून मी तुझ्यावर प्रेम करते, परंतु माझी म्हणायची हिंमत झाली नाही. रोहन, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, असं म्हणून रोहनला मिठी मारली. तेव्हा रोहनने देखील मला मिठी मारली आणि खोलीत घेऊन गेला व मला हळूहळू स्पर्श करू लागला. तेव्हा मी त्याच्या स्पर्शाने भारावून गेले आणि त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागले. तेव्हा रोहन पण माझी साथ देऊ लागला. मग आम्ही 3-4 तास आमच्या इच्छा पूर्ण केल्यानंतर फ्रेश झालो. आता दुपारचे 3 वाजले होते. तेव्हा रोहन म्हणाला, मामी चल, मी तुला मॉलमध्ये घेऊन जातो. मी म्हणले ठीक आहे व तयार झाले. आम्ही मॉलमध्ये गेलो आणि खूप सारी शॉपिंग केली. मग रोहन मला हॉटेलमध्ये घेऊन गेला आणि आम्ही दोघांनी मिळून नाश्ता केला. त्यानंतर रोहन मला एका मोठ्या कपड्याच्या दुकानात घेऊन गेला आणि त्यांच्या आवडीची छान जांभळ्या रंगाची साडी घेतली. मग आम्ही घरी आलो आणि फ्रेश होऊन चहा घेऊ लागलो. तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते आणि आम्हाला काही जेवायचे नव्हते, कारण आम्ही नाश्ता करून आलो होतो. त्यामुळे मी माझ्या खोलीत गेले आणि रोहनने घेतलेली साडी नेसून मेकअप वगैरे करून तयार झाले. तेवढ्यात रोहन माझ्या खोलीत आला आणि एक टक नजरेने मला निहाळत राहिला. तेव्हा रोहन म्हणाला, मामी, या साडीतून तुझी सुंदरता खूपच झळकत आहे. त्याचं बोलणं ऐकून मी त्याच्याजवळ गेले आणि त्याला म्हणाले, रोहन, मी तुझ्यासाठी एवढी तयार झाले आहे आणि तू फक्त माझी सुंदरता निहाळतो. तेव्हा रोहन मला स्पर्श करत म्हणाला, मामी, खरंच तू या साडीत खूप सुंदर दिसत आहेस. असं म्हणून त्याने मला घट्ट मिठी मारली. तेव्हा मी भारावून गेले व त्याला मिठी मारली. मग आम्ही एकमेकाच्या मिठीत हरवून रात्रभर आनंद घेतला. त्या रात्रीपासून मी आणि रोहन एकमेकांसोबत आनंद घेत होतो. मग काही दिवस असेच निघून गेले आणि एके दिवशी आम्ही जवळच्या मंदिरात जाऊन लग्न केलं. त्यानंतर आम्ही दोघं नवरा बायको रोज आमच्या इच्छा पूर्ण करत होतो. मी माझ्या भाच्यासोबत लग्न करून खूप आनंदी होते, कारण मला जे सुख हवं होतं ते सुख तो देत होता आणि मी पण त्याला आनंदी ठेवत होते. मंडळी, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर.